पुण्यातील महाबळेश्वर, पुण्यातील महाबळेश्वर, निसर्गरम्य वातावरण. हे धुकं पडलंय बघा, अगदी आपल्या प्लॉटला लागून. हा प्लॉट आपला आहे. चार नव्याण्णवपासून पुढे प्रति गुंठा. चार नव्याण्णव, चार लाख नव्याण्णव हजारापासून पुढे प्रति गुंठा. रोड आहेत, लाईटीची सोय आहे, निसर्गरम्य वातावरण. अख्ख्या पुण्याचा व्ह्यू दिसतो इथून. हा हायवे आहे. घरं पण झालेली आहेत आपल्या प्लॉटमध्ये. पुण्यातील महाबळेश्वर, ॲट पोस्ट कोळेवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. पुण्यातील महाबळेश्वर.